बेटा
अच्छा
पकड़ा मत माँ को, फोटो मत पकड़ा।
हां तरी दिलेलं आहे सिर्फ पंचेचाळीस मिनिट, सिर्फ अठरा सौ सीड्या. तो वरती एक मंदिर आहे देवीचं. हा मस्त असा नजारा आहे. हे जुनं महल आहे काहीच तरी. हे राजा इथं जो राजा होता ना, त्या जुन्या राजा महाराजांचं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा रा- लाडका रोहित शर्मा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज मित्रांनो आहे मंगळवार आणि मी आज हालोलमधल्या एका pawagad अशा ठिकाणी आलेलो आहे, जे की गुजरातमध्ये हालोल या अं, गावामधल्या अं, शेजारी इथं pawagad म्हणून एक ठिकाण आहे. तर तिथं मी आणि माझा भाऊ आलो होतो. तर फायनली मित्रांनो हे बघू शकता, तिथं आल्यानंतर मी शूट करत आहे. तर हे एक किल्ला आहे, हे जुना किल्ला आहे, भरपूर जुना आहे. बाउंड्री बा किल्ल्याची भिंत आहे. आणि त्या साईडला बघा, आता इथून आम्हाला गाडीमध्ये जायचं आहे, तर गाडीमध्ये आम्ही जाणार आणि डायरेक्ट तिकडं समोर बघा.
इंदौर वाला देख बेटे का दान है, इंदौर वाले से आ रहा है बेटा।
तर ठीक आहे, हे बघा.
तेरे आते में आज कल में जा तो किस्मत वाला है बेटा, भाग वाला का दान है।
अच्छा
आज मंगलवार है बेटा,
अच्छा
पकड़ा मत माँ को, फोटो मत पकड़ा।
हाँ फोटो नाही निकाल रहा.
तो क्या ले रहा तू बोली पकड़ा रहा।
तर ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. मस्तपैकी आता अं, वरती जातो आणि वरती जाऊन पूर्ण शूट करतो pawagad चा. तर pawagad चा शूट झाल्यानंतर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. म्हणजे आता रा व्हिडिओमध्ये त्या अं, ती बाय ती म्हातारीला ज्यावेळेस कळलं का मी व्हिडिओ काढून राहिलो, ती म्हणली व्हिडिओ बनवू नको. आणि असे अं, अंधश्रद्धाचे अंधश्रद्धावाले लोक भरपूर पाहिलेत आपण, नाही का. तर फायनली निघूत मित्रांनो मस्तपैकी. तर रा व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पहा आणि आवडल्यावर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला फायनली मित्रांनो मी आता आलेलो आहे त्या ठिकाणी pawagad चं हे खालचं ठिकाण. इथून जे आहे ना, इथून लिफ्टची सुविधा आहे, डायरेक्ट वरती लिफ्ट जाती, तर अं, त्याने आपण जाऊ शकतो. बघू आता ते- त्याला तिकीट किती आहे. तर मित्रांनो तुम्ही ज्या तुम्ही ज्यावेळेस तुम्ही pawagad ला येताना त्या टायमाला तुम्हाला गाडी भेटेल. अं, एक अं, तीस रुपये तिकीट असतं अं, हालोलवरून. आणि तुम्ही हालोलवरून इकडे आले का, सॉरी हालोलवरून तुम्ही बस पकडा आणि याला pawagad ला या. pawagad च्या बस स्टँडवरून तुम्हाला गाडी भेटणार, तीस रुपये तिकीट आहे. तुम्ही डायरेक्ट येता आणि pawagad च्या खाली मेन पॉईंटला, आणि मेन पॉईंटला आल्यानंतर इथून जे आहे ना, इथून फक्त वरती आहे, हे डोंगराचा भाग दिसतो, पूर्ण वर जावं लागतं. तर ठीक आहे मित्रांनो, असं काहीतरी नजारा आहे. तर तुम्हाला ते दाखवण्याचा प्लॅन होता माझा की pawagad pawagad ला भरपूर सारे लोक येतात बघा दर्शनासाठी. तर हे हे बघू शकता पूर्ण इथे एवढी गर्दी सध्या, अद्याप आता सध्या एवढी गर्दी नाही का.
तर ठीक आहे, बघूच आता जायची सुविधा बघू काय आहे काय नाही. इथून जे लिफ्टची सुविधा असते डायरेक्ट वरती जात इथं. तर आम्हाला जायचं कुठे एक्झॅक्ट तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो ते तुम्हाला नजारा दिसतो का, तिथं जायचं आम्हाला डायरेक्ट वरती, एवढं लांब जायचं आहे खतरनाक. तर ठीक आहे चला मित्रांनो, पावागडची कमान आहे. ज्या टायमाला तुम्ही वरती जायचं वरती जाता का त्या टायमाला तुम्हाला कमान लागते. तर इथं वरती दिलेलं आहे बघा बघा ह्या साईडला तरी दिलेलं आहे सिर्फ पंचेचाळीस मिनिट, सिर्फ अठराशे शिड्या <laughs> अठराशे शिड्या आता अठराशे शिड्या आणि पंचेचाळीस मिनिटं जाता येतात. पण सध्या इथं एक सुविधा पण असती उडण खटोला लिफ्टची, पण ती सध्या बंद आहे. कारण एक असा हादसा झाला होता मित्रांनो इथं, त्या हादशामध्ये बरेच लोक पण आहे ना, लोक पण येतात ना. हां, तर ते पडलं होतं बघा, ते लिफ्ट जे आहे ना जाता जाता पडली होती. तुम्हाला ती दोरी दाखवत होती त्या साईडला बघा, ती दोरी तुम्हाला दिसत नाही, पुढे गेल्यानंतर दाखवतो. पण हे बघा आधी ही कमान आहे, इथून आपली एंट्री करायची आता. चला मित्रांनो, तो खांबा दिसतो का लाल कलरचा, तो खांबा आणि हा समोर एक दिसतो बघा लाल खांबा. दोनच मिनटं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे एक खांबा, त्याच्यानंतर हा एक, आणि त्याच्यावर जी काळी दोरी जा काळी दोरी ना ती तिथून उडण खटोला जात होता. एक हादसा असा झाला इथं, ते वाऱ्याने जी ना ते उडण खटोला पडला, त्याच्यामध्ये चार पाच जणांचा मृत्यू झाला. तेव्हापासून उडण खटोला बंद इथं नाही का, सुविधा बंद आहे लिफ्ट लिफ्टाची सुविधा. मित्रांनो भरपूर साऱ्या शिड्या आता, अठराशे शिड्या चालायच्या आम्हाला. हो, अठराशे पायऱ्या आता, अठराशे त्यातल्या आम्ही कमीत कमी पाचशे पायऱ्या चाललो नाहीत अजून, पण आम्हाला मत मोकार दमायला लागलाय, कारण मला सवय नाही राहिली बऱ्याच दिवसानंतर साकलीवर पण आपल्याला पॅन्डलची गरज नसल्यामुळे मला थोडंसं नाही का. पण बघा नजारा, इथून खाली नजारा बघा. इथं एक तळ आहे बघा, या फांट्यान दिसा नाही पण तळ भारी ते छोटंसं आहे. तर बघा इकडं आता इथून वर जायचं थोडंसं, बघूच वरती पूर्ण जाणं झालं तर सांगतो तुम्हाला. वर तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, वरती एक मंदिर आहे देवीचं, देवीचं मंदिर आहे, दिसतंय समोर बघते त्या साईडला. त्यानंतर काही नाही एवढं, तुम्हाला मी फोटो दाखवतो वरचा, तुम्ही स्क्रीनवर बघत बघू शकता की वरती नजारा कसा आहे. हा बघा असा नजारा आहे वरती, जे तुम्ही स्क्रीनवर बघू राहिले सध्या नाही का. तर मला थोडासा वर जातो आम्ही आता, कारण वरती जायला लय वेळ लागेल. आणि वरती जाऊन पण एक मंदिर आहे, ज्या मंदिराचा ड्रोन शूटचा ड्रोन शूट आम्हाला अलाउड नाही आहे काढायला, त्याच्यामुळे वर वरती जाण्यामध्ये काही फायदा पण नाही एवढा नाही का. तर फक्त तुम्हाला मी नजारा दाखवतो पुढे जा गेल्यानंतर एक नजारा. चला मित्रांनो, वरती आल्यानंतर असलं एक छोटंसं मस्तपैकी महल जे जुनं आहे बघा, याला पूर्ण शेवाळ लागलाय. तर इकडून एक नजारा दाखवतो तुम्हाला. हा जे तो वरती आहे ना, वरती इथं इकडे जायचं आपल्याला, पण इकडे आपण जाणार आहेत का नाही तुम्हाला मी थोडक्यात सांगणार नंतर. पण त्याच्या आधी हे नजारा बघा, हा मस्त असा नजारा. हे जुनं महल आहे काहीच तरी. हे राजा इथं जो राजा होता ना, त्या जुन्या राजा महाराजांचं असले हे महल असणार आहे. फायनली मित्रांनो आता आम्ही आलोय वरती. हा बघा आता हे डोंगर बघा, आणि डोंगरापेक्षा भारी शो नजारा बघा फक्त आता तुम्ही. पाहिला का नजारा? अर खतरनाक आहे. ते पाणी बघा कसलं खतरनाक वाहत आहे. आणि इथं बघा हे असे नजारे भारी भारी नाही इथं. त्याच्यानंतर सगळ्यात भारी ते तिकडं बघा बघा पाहिला का. आणि इथं गाडवा पण वापरले जाते मित्रांनो सामान आणण्यासाठी. सामान असताना वर आणायला ते गाडवा बघा. पाहिलं का नजारा? मस्त असा नजारा, एकदम छान सुंदर, एकदम मस्त विषय. तर समोर दिसतंय ते पूल, तर ती लिफ्ट होती, पण एक इन्सिडंट झाल्यामुळे, ॲक्सिडेंट झाल्यामुळे जे ना तर ते बंद करण्यात आले सध्या. अद्याप चालू चालू होणार आहे लवकरात लवकर. ज्या टायमाला तुम्ही येता त्या टायमाला तवार चालू होईल नाही का. पण ते बंद असल्यामुळे आम्हाला पण वर जाता येणार, आमचा पण थोडासा मूड ऑफ झाला, पण काय अडचण नाही. चला आता मूड ऑफ झाला ऑलरेडी, वरती जात नाही आम्ही आता. वरती जाऊन पण एक मंदिर आहे आणि ड्रोन शूटला अलाउड नाही, त्याच्यामुळे आम्हाला वर जाऊन काही फायदा नाही आहे. आम्ही चाललो परत खाली. मस्त तुम्हाला जे जे नजारे दाखवायचे होते माउंटेनचे ते पूर्ण दाखवलेले आहे तुम्हाला. माझ्या जे डोक्यात होतं, जे मला तुम्हाला सांगायचं होतं, मला जे तुम्हाला दाखवायचं होतं ते ऑलरेडी दाखवलेलं आहे. हे बघा लोक वरून आले खाली, हे लोक एवढे.
आता आम्ही चाललो खाली. अं, मस्त थोडं ड्रो- म्हणलं ड्रोन शूट करू थोडंसं खाली आल्यानंतर. काय वरती परमिशन नव्हती, पण डोंगरामध्ये काय अडचण नाही, डोंगरामध्ये काय विषय नसतो, फक्त ते मंदिरामुळं आणि त्या हातचा झाला आणि त्याच्यामुळे म्हणत असते की शूट नका करू तुम्ही. पण आता खाली आलो आम्ही बरेच, आता इथं शूट करतो. आता हे लोक जे नाही झालचे, हे चाललेत कावडी घेऊन तपली तपली. हे मध्य प्रदेशमधून लोक आलेत बघा, मध्य प्रदेश या देवीच्या दर्शनासाठी कावड घेऊन आले. लांब लांबून लोक इथे दर्शनासाठी इथं. pawagad, pawagad म्हणजे लय मोठा गड आहे. तर ठीक आहे, चला बघू, चांगला चांगला नजारा तुम्हाला दाखवतो मस्तपैकी. मित्रांनो, आम्ही आता मस्त पावागडचा किल्ला शूट केला आहे. ड्रोन शूट पण झाला थोडासा, साईड साईडने केला. आणि मस्त जे वॉटर फॉल होते छोटे छोटले, जे छो- छोटे छोटले वॉटरफॉल होते ते आम्ही शूट केलेत मस्तपैकी. तर आता आपण परत चाललेलो होतो हलोल हलोलला हलोल साईडला चाललो. इथं बाटली बिटली कचरा कोणी टाकतो आणि मस्त चाललो. चला.